श्री स्वामी समर्थ. एका स्वामी भक्तांचा असा प्रश्न आलेला आहे, गुरुजी आमच्या घरामध्ये एक स्वामी महाराजांची मूर्ती आहे आणि त्या मूर्तीच्या हातामध्ये गोटी आहे. तर घरामध्ये एका आलेल्या पाहुण्याने असं सांगितलं, हातामध्ये गोटी असलेली मूर्ती स्वामींची घरामध्ये ठेवू नये, ते अशुभ असतं. तर हे कितपत योग्य आहे असा त्यांचा मला प्रश्न आला. प्रामुख्याने मला आश्चर्य वाटतं, स्वामी भक्तांच्या मनामध्ये असा प्रश्न कसा काय उपस्थित होऊ शकतो, निर्माण होऊ शकतो? कारण अर्थातच स्वामींना आपण ब्रह्मांड नायक म्हणतो आणि स्वामींच्या जवळ असलेली प्रत्येक वस्तू, प्रत्येक गोष्ट ती लोककल्याणासाठी आहे, भक्तांचा उद्धार करण्यासाठी आहे. त्यामुळे आपली तेवढी पात्रताही नाही की आपण विचार करू शकतो की स्वामींच्या जवळ असलेली गोष्ट, वस्तू शुभ आहे की अशुभ आहे. आपण शुभ आणि अशुभ या गोष्टींचा विचार करतो, परंतु स्वामी शक्ती त्याच्या पलीकडे खूप मोठी आहे. त्याच्यामुळे प्रत्येक स्वामी भक्तांनी असा मनामध्ये कधीच विचार येऊ देऊ नये की स्वामींच्या हातात गोटी असलेली मूर्ती घरामध्ये ठेवू नये, ती अशुभ आहे. तर स्वामींच्या जवळ असलेली प्रत्येक वस्तू ही शुभच असते. आपल्या विचारांच्या खूप पलीकडे त्यांच्या लीला असतात. त्याच्यामुळे मनामध्ये असा अजिबात विचार येऊ देऊ नये. भक्तीने स्वामींची सेवा करावी. जर आपल्या घरामध्ये स्वामींच्या हातामध्ये गोटी असलेली मूर्ती असेल तर ती मूर्ती अवश्य घरामध्येच ठेवावी. कोणाचं काही ऐकून ती विसर्जन किंवा घराच्या बाहेर करू नये. श्री स्वामी समर्थ.